I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. ज्येष्ठ समाजसेवक निलेश साळवी यांचा मंगलपरिणय दिन उत्साहात साजरा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सहाचे विद्यमान अध्यक्ष तथा ज्येष्ठ समाजसेवक निलेश आनंद साळवी उर्फ गुरुजी व त्यांची धम्मपत्नी नैना निलेश साळवी यांचा नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सव्वीसावा मंगलपरिणय दिन माणगाव येथील त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माणगाव तालुक्यातील देवळी गावचे सुपुत्र, प्राथमिक शिक्षक पतपेढी अलिबागचे विद्यमान संचालक, माणगाव प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे माजी चेअरमन, प्रज्ञा विकास बौद्धजन मंडळाचे कार्यवाहक पदाधिकारी, राजीप प्राथमिक शाळा पळसगाव या शाळेचे विद्यमान विद्यार्थी, प्रिय आदर्श शिक्षक तसेच क्रीडाप्रेमी, सर्वांच्या सुखदुःखात तत्पर सहकार्य करणारे एक सामाजिक कार्यकर्ते निलेश साळवी व त्यांच्या सहचरणी, जिने त्यांना संसारात अविरतपणे साथ देऊन संसाराच्या वेलीचे नंदनवन केले, त्या सौ नैना निलेश साळवी या उभयंतांना शुभेच्छा देण्यासाठी बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, तालुका सचिव आर डी साळवी, माजी तालुका सचिव पराग जाधव, ज्येष्ठ समाजसेवक सचिन कदम, सूर्यकांत कासे, अरविंद मोरे, प्रफुल्ल गवळी, पत्रकार उत्तम तांबे, शाखा क्रमांक एक सचिव विनोद मोरे, यशपाल गोडबोले या मान्यवरांसह मित्रपरिवार बहुसंख्येने उपस्थित होता. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.